नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut. Ambajogai येथील योगेश्वरी विद्यालयामध्ये शिक्षक आहे, साहित्यिक, वक्ता, सामाजिक कार्यकर्ता आणि प्रबोधनकार आहे. लिहितोय, बोलतोय आणि त्याचबरोबर स्थल महात्म्य, व्यक्ती महात्म्य आपल्यापुढे मी घेऊन येतो आहे. आज आपण पुण्यामध्ये आहोत आणि टिळक स्मारक मंदिराच्या जवळ असलेला हा पुतळा हा कोणाचा हा प्रश्न पडेल. तर नव्या पिढीला सांगितलं पाहिजे की लोकमान्य टिळक हे नाव आपल्याला ठाऊक आहे. लोकमान्य टिळक यांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा ज्यांनी समर्थपणे चालवला ते म्हणजे त्यांचे नातू, लोकमान्य टिळकांचे नातू, विधान परिषदेचे माजी सभापती, केसरीचे संपादक, गोवा मुक्ती व संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अग्रणी, विविध सामाजिक संस्थांचे आधारवड कैलासवासी जयंत श्रीधर टिळक यांचा हा पुतळा. त्यांची भाषणं आपण अनुभवलेली आहेत, त्यांचे लेख आपण वाचलेले आहेत, त्यांची पुस्तकं आपण वाचलेली आहेत, आमच्या पिढीनं वाचलेली. पण नवीन पिढींना याची जाणीव व्हावी, देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी कोणी आणि कसं श्रेष्ठ कार्य केलं आहे आणि ज्या ज्या महामानवांनी असं कार्य केलं तोच वसा आणि वारसा पुढची पिढीसुद्धा कशी चालवत आहे ते इथं आपल्याला या माध्यमातून जाणवत आहे. जयंत टिळक यांच्या जीवनातील हे महत्त्वाचे काही क्षणचित्रही इथं आपण बघत आहोत. त्याचबरोबर त्यांची पुस्तकं माझे अरण्य वाचन, वारसा, व्यक्ती तितक्या प्रकृती, साहस कथा, पुरुषार्थ इत्यादी यांची पुस्तकं आहेत ती आपण वाचली पाहिजेत. आता आपण म्हणतो की शिकलेलं आहे, शिकलेलं म्हणजे काय, सुशिक्षित आहे. पण सुशिक्षित असणं आणि सुसंस्कृत असणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणून ते असं म्हणतायत, जयश्री टिळक काय म्हणतायत, सुशिक्षित तो की जो आपल्या शिक्षणाचा जनतेसाठी उपयोग करतो, आणि असा उपयोग हा त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर इथं आणखी काही आपण चित्र आपण बघत आहोत. राजधानी पणजीला भारतीय सेनेचा वेढा, महाराष्ट्र व गुजरात राज्यांच्या जन्मोत्सवांचे मध्यरात्रीचे सोहळे, केसरीतले त्यावेळेसचे काही महत्त्वाचे शीर्षक, त्या बातम्या आपण बघत आहोत. तो काळ आपल्या पुढं जागा व्हावा, ते आपण अनुभवावं, हा उद्देश यामागं आहे. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, संसद, टिळकांचा पुतळा आपण बघत आहोत आणि बरंच काही. आता आपण जिथं आहोत ते बघितलं पाहिजे. हे आहे टिळक स्मारक मंदिर. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. बघूया इकडं, याला भित्तिशिल्प असं म्हटलं जातं.
महाराष्ट्र कसा जागवावा आणि खडबडून जागा करावा हे जर समजून घ्यायचं असेल तर टिळकांचं चरित्र आपण वाचलं पाहिजे. की तुतारी जी आहे सत्य न्यायाची वाजली पाहिजे. आणखी बघूया काय. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हणणारे टिळक, त्यांच्याबाबतचं पुस्तक आहे धनंजय किरांचं, ते आवर्जून आपण वाचलं पाहिजे. गर्जा महाराष्ट्र माझा, ब्रिटिशांचे डोके ठिकाणावर आहे काय असं मराठी माणूसच म्हणू शकतो. आणि सध्या देशात आणि देशाच्या बाहेर जे काही वाईट चाललं आहे त्याबद्दलसुद्धा अतिशय बिनधास्तपणे आवाज उठू शकतो तोही मराठी माणूस. एवढंच या निमित्तानं पुरेसं आहे. पुणेकरांच्या बाबत कृतज्ञता मी व्यक्त करतो आहे की आपण फार मोठं कार्य केलेलं आहे. महामानवांना खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. कोणी थोडा त्रास दिला असेल तर त्यांचा भाग असेल, परंतु महामानव मोठं होण्यामागे एक महत्त्वाची भाग आहे, गोष्ट आहे, ते म्हणजे विरोध विकास सिद्धांत. जेवढा अधिक विरोध तेवढा भट्टीतून तावून सुलाखून हे महामानव निघालेले आहेत, तेही सांगतो आहे. आणि बरंच काही भेटूया आपण, सत्य न्यायासोबत राहू आणि सत्य न्यायाचं सरकार आणूयात आपण, एवढंच.